I never really know what's going on. Look at me sometimes like all you want to do is run. Hear me out, hear me out. It's all the things you never show. There are the things I want to know. Secrets start in your heart so slow. But if you don't wanna tell me now, I guess I'll never know. I'm losing almost all my energy. It's getting hard to talk to you, and I'm the only one who speaks. It's all the things you never show. There are the things I want to know.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मी PRAJESH PARTE, माझ्यासोबत आहे दामिनी, जिजा, जीवा आणि सार्थ आणि स्मित, जे माझ्या आत्याचे नातू आहेत. मित्रांनो, आज आमच्यासाठी खास एकदम स्पेशल दिवस आहे, कारण की आज माझ्या मुलींचा जिजा जीवाचा वाढदिवस आहे. हे बघा, जिजा आणि ही सॉरी जीवा आणि जिजा. मित्रांनो, आज आम्ही आलोय राजस्थानी रेस्टॉरंटला, जो कडोदरामध्ये सुरतपासून 25 किलोमीटर असेल कदाचित. तिथं आलो यांना घेऊन. तिथेच आम्ही केक वगैरे कापणार आहोत आणि एकदम जबरदस्त असा रेस्टॉरंट तुम्हाला मी दाखवतो. राजस्थानी कल्चरसारखं इथे सगळं बनवलं आहे. रात्र आहे पण थोडं दिसणार नाही तुम्हाला, कारण की कालोख असल्यामुळे एवढं काय बल्ब कॅमेऱ्यामध्ये मोबाईलमध्ये येत नाही. तरी पण जेवढं दिसेल तेवढं प्रयत्न करतो आणि तुम्हाला दाखवतो. चला, वेळ न घालवता आता व्हिडिओला सुरुवात करतो. मित्रांनो, आता आपण आतमध्ये एंट्री करणार आहोत. हाच तो chokhi dhani हॉटेल जिथे आपण आज आलो आहोत. माझ्या मुलींचा वाढदिवस आहे, तो साजरा इथे करणार आहोत आपण जिजा जीवाचा. हे बघा, मस्त वाजवत वगैरे आपली एंट्री होणार आहे आतमध्ये आता. हे बघा, एवढं भारी बनवलंय ना. राजस्थानी गाव कसं असतं, म्हणजे त्यांचे गाव वगैरे, तसं आतमध्ये गाव बसवलंय छोटंसं. आणि बाहेर पुतळे वगैरे ठेवले. ते बघा, ते बसले, ते जसे त्यांचं जसं असतं तसं सेम दाखवायचा ते प्रयत्न केला त्याने. मित्रांनो, आपण आहोत आता मुंबई अहमदाबाद हायवे शेजारी. जो तुम्ही मुंबईला सॉरी अहमदाबादला जातेवेळी सुरत जवळ आलात, कडोदरा जवळ, तिथे हे उजव्या हाताला हे हॉटेल आहे.
मस्त बनवलं. आतमध्ये आपली एंट्री पण लय भारी होणार आहे. बघा, इथेही आपल्याला टिळा वगैरे लावून आपली आतमध्ये एंट्री होणार. आपण आता गेटमधून आतमध्ये आलोय, आता आपण हॉटेलमध्ये जाणार आहोत. हॉटेलच्या समोरच इथे एक छोटं राधाकृष्णाचं मंदिर सुद्धा त्यांनी बांधलंय. ते बघा, तुम्हाला दाखवतो जातो मी, पहिले हे बघून घ्या. सगळ्यांना टिळा लावतात, मला सुद्धा त्यांनी लावलं. लय भारी वाटलं इथे येऊन, कारण की अशी एंट्री मी पहिल्यांदाच बघितली. बघा, इथे आता हे समोरच हॉटेलच्या समोरच हे छोटंसं असं मंदिर बांधलंय आणि आता आपण आतमध्ये जाणार आहोत रिसेप्शनमध्ये. तिथे आपल्याला सांगावं लागतं की आपण किती जण आहोत आणि काय काय खाणार असं विचारत नाही, कारण की त्यांचे जे डिश असते ते ठरलेलं आहे. ते हे बघा, इथं बाजूला लिहिलेलंच आहे, तिथे सांगा लिहिलेलं असतं, ते आपण म्हणजे ते आपल्याला देणार असतात. त्यामुळे आपल्या चॉईसनुसार नसणार आहे. आणि पर पर्सन 600 रुपये फी आहे इथे. तुम्ही 600 रुपयात अनलिमिटेड खाऊ शकता आणि आतमध्ये जे कार्यक्रम होतील ते बघू शकता. फक्त कार्यक्रम वगैरे, बाकी जे काही तुम्हाला वस्तू वगैरे आतमध्ये घ्यायच्या असतील ते तुम्ही आपलं वेगळा चार्ज लागणार आहे. त्यामुळे 600 रुपयात फक्त डान्स वगैरे, मॅजिक शो वगैरे असतील तेच तुम्हाला बघायला भेटतील. चला, आपण पुढे ते बघणारच आहोत, पहिलं मी तुम्हाला सांगून घेतो फक्त. आणि असं अगोदर बुकिंग नाही केलं तरी चालतं, पण तुम्ही आल्यानंतर 1 तासाने तरी जेवण भेटतं. तुम्हाला अगोदर सांगावं लागतो टाईम किती, म्हणजे कोणत्या टायमाला किती वाजता तुम्ही जेवणार आहात, कारण की अगोदर गरम गरम जेवण ते आपल्याला आणून देतात, अगोदर बनवलेलं नसतं जेवण. हे बघा, बाहेर जी एक बस थांबले ती बस मधील लोक आहेत, भरपूर लोक येतात. हे बघा, डान्स वगैरे चालू आहेत. प्रत्येक वेळी तुम्ही जेवढी लोक येतील तेवढ्या वेळी ते डान्स करून तुम्हाला दाखवतील. आता हा ग्रुप वेगळा आहे, आपल्याला सुद्धा डान्स करून ते दाखवतील का थोड्या वेळाने जेव्हा आपण तिथे जाऊ तेव्हा. पहिल्यापासून हे बघा, खाट वगैरे मस्त वगैरे टाकले, तेवढं भारी वाटतंय ना इथे येऊन की काहीतरी बोललो आल्यासारखं, म्हणजे आल्यासारखा फायदा झाला इथे येऊन. ते बसवलेत वगैरे भरपूर, म्हणजे काचेच्या हॉटेल वगैरे असं, म्हणजे AC VC लावून ते वेगळंच, पण हे सर्वात भारी आहे एकदम आउटडोअर. हे बघा, इथे पाळणा वगैरे सुद्धा आहे, जत्रेसारखा घोडा गाडी वगैरे. त्याच्यासाठी तुम्हाला मी मगाशी बोललोच की वेगळा चार्ज लावतात ती लोक. हे बघा, हे आपण आपल्या पद्धतीने पैसे भरायचे, किती राऊंड मारायचे ते मारायचे. मस्त वेगळे बनवलंय, लहान मुलांना वगैरे एवढं भारी वाटेल ना, एकदा तुम्ही नक्की भेट द्या. आता ह्याच्या समोरच पाळणा आहे आणि बाजूलाच आता मॅजिक शो चालू होणार आहे आपल्यासाठी. हा बघा,
ऊपर आओ भैया, बैठो.
तर मॅजिक दाखवतो ती पहिली बघा, नंतर मी तुमच्याशी गप्पा मारतो.
देखो भैया, मजाक नहीं है, ठीक है? और सिक्के देंगे, फूक लगाना, सिक्के रखना, चार बनेंगे, कितने बनेंगे? मजा लगेगा आपको, ठीक है? आके देखो तो भैया, टीकू बन गया।
मुंह लगाना, सिक्के रखना, चार बनेंगे। सिक्के रखो भैया, सिक्के मुंह को लगाना, सिक्का रखो ना,
थुकी लाव थुकी.
सिक्के रखो। मैंने आपको दिए दो सिक्के, वो रखो, चारों बनेंगे। तो बोला चलिए रही, सिक्के दे रहे हैं भैया। देखो भैया, मैं हाथ जोड़ता हूँ, मैं गरीब आदमी, मैं सुबह से आज 2 रुपये नहीं कमाए। सिक्के रखो आप। आपको पास नहीं है, सच बोल रहे हो, खड़े हो जाओ आप। हाथ दिखाओ आपके दोनों सिक्के नहीं है। और ये क्या है टी शर्ट में? हाँ, चलो वहीं पर चलो।
कुठून आले? चला रे. हा मित्रांनो, आपला मॅजिक शो बघून झाला. आता आपण आलो एक राजस्थानी स्टोअर जवळ, छोटासा स्टोअर इथं टाकलाय. तिथे भरपूर काय इथं आहे, त्यांच्या इकडे जेवढं भेटतं ते इथं आणून इथे त्याने ठेवलं आणि एक स्टोअर उभा केलाय. हे बघा, शूज वगैरे पण आहेत भरपूर, गळ्यातलं वगैरे हार वगैरे सर्व आहे. तुमच्या ताईला काहीतरी पाहिजे. हे बघा, मस्त दरवाजे बघा मागचे स्टोअरचे, लय भारी वाटते ते इथून. हे शूज वगैरे आहेत, लेडीजचे आहे सर्व. आणि इथे पुढे सुद्धा एक मॅजिक शो चालू आहे. मित्रांनो, हा माणूस जो शो करतोय तो मराठीमध्ये सुद्धा बोलतो. आपल्या कोकणात येऊन गेला, त्याचे शो झालेले आहेत असं तो मला पहिलाच जेव्हा भेटला होता त्यावेळी सांगत होता, म्हणजे आपली एंट्री झाली त्यावेळी. हे बघा, आता त्यातून त्याला बॉल काढून तो दाखवणार आहे, कारण की मी अगोदर एक बघितलाय शो, त्यामुळं मला मी सांगतोय. आता फुकायला सांगितलं तर आला नाही, पण आता पुन्हा फुकायला सांगेल ना त्यावेळी त्यातून बॉल निघेल. ही मुलं सुद्धा सुरतमधून आलेत. तुम्ही बिंदास या, सेफ्टी वेफ्टी एकदम मस्त आहे इथे, त्यामुळे काही घाबरायची गरज नाही. रात्री, आणि हे रात्रीचं चालू असतं 5 ते 5-6 ते 11-12 वाजेपर्यंत कदाचित असेल, पण 11चा टाइम फिक्स पकडा, त्याच्यानंतरचं मला काही एवढं माहिती नाही. हे बघा, हे गाव छोटंसं घर दाखवलं आहे, अंगण वगैरे. हे बघा, आणि तुम्हाला सांगायचं राहिलं की 3 ते 10 वर्षाच्या मुलांचे 300 रुपये इथे फी आहे, आणि 10 जेवढे लोक मोठी आहेत त्यांचं 600 रुपये इथे फी आहे आणि अनलिमिटेड जेवण आहे. हे बघा, हे गाव दाखवलंय छोटं, सॉरी घर दाखवलंय.
हे बघा, हे अंगण वगैरे त्यांचं. आणि हे लहान मुलांना इथे खेळायला भरपूर खेळायला आहे, धावायला वगैरे भरपूर आहे. एक खेळ सुद्धा खेळला जातो बावला बावलीचा, राजस्थानचा जो फेवरेट खेळ आहे बावला बावलीचा. ते बघा समोर रेड कापड तुम्हाला दिसते हे, त्याच्यामध्ये बावला बावली आहे. आणि हे बाहेर तिथं बसायला शो जेव्हा चालू होतो त्यावेळी बसायला तिथे ठेवले खाट वगैरे. आणि हे पाळणा वगैरे भरपूर ठिकाणी आहे. नक्की एकदा भेट द्या, कारण की मस्त वाटतं आणि गार वातावरण आहे. कारण की असं आंब्यांची बाग आहे, त्याच्यात हा हॉटेल बसवलाय. हे बघा, इथे खेळ होतात. आणि आता आपण पुढे जाऊन डान्स बघणार आहोत. हे बघा, आता डान्स चालू होतोय, त्यामुळे मी काय जास्त बोलत नाही, तुम्ही डान्सकडेच लक्ष द्या. नंतर आपण पुन्हा एकदा गप्पा मारायला सुरुवात करू.
साजनी साजन करार साजन जी बिजली साजन कीदा चूड़ी रे। राम राम सा।
झालं ना? चला आता केक कापायला. 7:30चा टाइम दिलेला जेवणाचा, कारण की आम्ही लवकर आलो थोडं, म्हणजे कालोख होते वेळीच आलेलो, पण नंतर प्रोग्राम आहे तो आम्हाला बघायचा आहे, त्यामुळे आम्ही 7:30चा टाइम दिला आणि केक पण तेव्हाच कापणार आहोत. तर चला आता केक कापायला जाऊ. ए चला केक कापायला जायचं ना?
केक कापून झाला आता. आता आम्ही जेवायला जातो. स्पेशल राजस्थानी काय काय असतं ते तुम्हाला आता दाखवतो. चला मित्रांनो, आपला केक वगैरे कापून झालेला आहे. आता जेवायची वेळ झाली. आम्ही सांगितलेल्या जेवायच्या वेळेला आम्हाला तिथून बोलवण्यात आलं की आता चला, तुमची वेळ झाली, जेवण तयार आहे. त्यामुळे गरम गरम जेवण आता खायचं. बाहेर चपली वगैरे बाहेरच काढायच्या, आत नंतरच आतमध्ये एंट्री होणार आहे. कारण की कुठलाही टेबल वगैरे नाही ठेवलं जात. पाटावरती आपलं जेवण वाढलं जातं आणि मांडक मांडी घालून आपल्याला जेवण जेवायचं आहे. आता हे आतमध्ये आपली एंट्री झाली, तिथे आपल्याला जेवण वाढण्यात येणार आहे. आतमध्ये तुम्हाला पंखेसुद्धा भेटतील आणि AC रूमसुद्धा आहे. आपल्याला कुठे जेवायचे आणि ही मोठी सहल वगैरे आली तर मग हे वापरण्यात येतं. ही मोठी जागा आहे बघा. हे पाट वगैरे तयार आहेत आणि ताटं वगैरे ठेवून मस्तपैकी आपली ताटं पानं तयार केलेली आहेत. आता हे जेवण वाढतील, त्यामुळे आपण आता जेवण घेऊ. तुम्ही पण या. बर्थडे सेलिब्रेशन आमचं कसं आहे तुम्हाला आम्हाला एकदा नक्की सांगा. मित्रांनो, जेवण वगैरे झालंय, मस्तपैकी जेवण होतं. ज्वारीची भाकरी तूप वगैरे लावून मस्तपैकी दाल बाटी, दाल भात, भाजी वगैरे, पनीरची, भेंड्याची भाजी, मग पापड, लोणचं, एवढं जबरदस्त होतं ना. आणि लसणीचा ठेचा वगैरे लय भारी वाटत होतं खायला. राजस्थानी जेवण पहिल्यांदा खाल्लं, एवढं भारी वाटलं ना. अरे पडली. मित्रांनो, नक्की या, एकदा भेट द्या आणि आपल्या मुलांना पण आणा, कारण की एवढं भारी वाटतं ना, गार्डन टाईप आहे. म्हणजे सुरतमध्ये राहतात त्यांच्यासाठी बोलतोय, कारण की आपल्या इकडून येणं थोडंसं कठीण जाईल. हे बघा, हे असे चपली घालायच्या. चला चला,
बाय.
चला मित्रांनो, आजचा बर्थडे सेलिब्रेशन झालंय आमचं. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पप्पा बाय बाय.
Bye bye.
आज धावते आता खेळायला तिला लय हे झालं, जेवले ना. चला बाय बाय.